छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीचं औचित्य साधून पन्हाळगडावरून महाराष्ट्र कर्नाटकातील शेकडो शिवभक्तांनी शिवज्योती प्रज्वलित करून नेल्या. यंदा केंद्र शासनाच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या वतीनं प्रशासनानं नेटकं नियोजन केलं होतं. रायगड जिल्ह्यातील कामार्ली गावच्या ग्रामविकास मंडळाची पहिली शिवज्योत रायगडचे अप्पर जिल्हा अधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते प्रज्वलित करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीचं औचित्य साधून पन्हाळगडावरून महाराष्ट्र कर्नाटकातील शेकडो शिवभक्तांनी शिवज्योती प्रज्वलित करून नेल्या. शिवजयंतीनिमित्त पन्हाळगडावरून सुमारे चौदाशे शिवज्योती रवाना झाल्या. पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात जन्मकाळ सोहळ्यासह इतर कार्यक्रम मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात पार पडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरातून शिवज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी मंगळवारी रात्रभर पन्हाळगडावर शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. पारंपरिक वाद्यांसह भगव्या टोप्या, फेटे, झेंडे आणि जय भवानी जय शिवाजी या नामघोषानं संपूर्ण पन्हाळगड शिवमय झाला होता. दरम्यान panhala नगर परिषदेच्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली होती. मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांनी शिवभक्तांचं स्वागत केलं. दरम्यान आज सकाळी दहा वाजता जन्मकाळ सोहळा झाल्यानंतर महिलांनी पाळणा गायला. यावेळी panhala शिवमंदिर व्यवस्थापक संचित भाडेकर, हनीफ नगारजी, दगडू अतिग्रे यांनी सेवा बजावली. यावेळी माजी नगराध्यक्षा रुपाली धडेल, रवींद्र धडेल, अमरसिंह भोसले, शरीफ नगारजी, अतिश अतिग्रे, वैभव कोळी, सत्यजित गायकवाड यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते.